राम राम मित्रांनो, आज आपण डायरेक्ट बारामतीच्या मनीषा जाधवला म्हणजेच रवी शिंदे यूट्यूबर यांच्या सिस्टरला prank call करणार आहे. त्यांचं एक मोठंसं मसाल्याचं दुकान आहे आणि त्या मसाल्यासाठी किंवा आपल्याला मटणासाठी लागणाऱ्या मसाल्यासाठी मी काही चार शब्द फसवण्याचा प्रयत्न करणार आहे बोलून. आणि काय अंगलट जर आलं तर मी डायरेक्ट दारू पिल्याचं नाटक करणार आहे. तर प्रँक तुम्ही बघायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. मी डायरेक्ट call करतो आता.
हॅलो.
मनीषा मसाल्याला फोन लागलाय का?
हो.
मॅडम, आपल्याला थोडा मसाला पाहिजे होता.
हा, भेटेन की.
बरं, त्याबद्दल काय थोडी माहिती सांगू शकताल का मला, मी विचारेल ती?
हो, सांगते की.
तर तुम्ही होलसेलर आहात का डीलर आहात?
नाही, मी स्वतः बनवते घरी.
म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःच्या हाताने बनवलेला मसाला आहे तुमच्याकडं?
हो, म्हणजे मी हाताने नाही बनवत, मी भाजते आणि बाहेर देते डंक्यावरती कुटायला.
मग तीच मग ती तुमच्याच बनावटीचा झाला की.
हो.
तर ऐका ना, मला थोडा मसाला पाहिजे होता, तर देऊ शकताल का तुम्ही?
हो, भेटेन की. कुठं पाठवायचं आहे सांगा.
तर मसाला पाठवायचा आहे तुम्हाला तुळजापूरला.
हा, भेटेन की, नाही काय अडचण.
मग ती काय झालंय जरा बघावं म्हणलं तुमच्या हाताची चव पण आणि मसाल्याची पण.
हं, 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 हं.
तर ती माझ्या सासूबाईनं बकऱ्याचं मटण घेऊन दिलंय मला पाव किलो आणि घरचा समजा मसाला संपलाय. मग तुम्ही लवकरात लवकर पाठवचाल का मसाला?
अहो, तुळजापूरला मसाला पाठवायचा आहे, बकऱ्याचं मटण घेऊन दिलं आहे म्हणताय तुम्ही. मी किती जरी लवकर पाठवलं तरी 2 दिवसात भेटेन का? मग 2-3 दिवस तर लागते ना.
अहो, मी पैसे देतो, माझ्याकडे ATM हाय, समजा हाय, फोनपे करतो की मी तुम्हाला.
अहो भाऊ, पैसे पाठवलं तरी मसाला असं काय ती काय इमानाने यायचं आहे होय? त्याला 2-3 दिवस लागणारच की. कुरिअरला टाकणार मी. आज टाकलं तर तुम्हाला ती उद्या किंवा परवा दिवशी भेटणार. तोपर्यंत मटण कसं राहणार तुमचं?
मग तुम्ही कुठल्या कुरिअरनं पाठविता हो मसाला?
तिरुपती कुरिअर.
तिरुपती कुरिअरनं का? मग ती फास्ट आहे की सेवा समधी.
फास्ट असली तरी एवढी नसते.
मग पाव किलो मटणाला किती मसाला लागेल?
पाव किलो मटणाला होय किती लागेल?
हा
पाव किलो मटणाला असं करा, तुम्ही काय करा, तुम्हीच या अर्जंट, मी तुम्हाला दुकानात मसाला आहे, तुम्हाला मी तसाच देते.
हां.
आता एवढं दिलं आहे मटण तुमच्या घरच्यांनी म्हणल्यावर तुम्ही ते न्या आणि खा आणि मग मला क्वालिटी सांगा आणि मग नंतर घ्या माझ्याकडून एका तसाच देते तुम्हाला.
अहो, क्वालिटी चेक करायची काय गरज नाही, समधीकडे तुमची चर्चा चालू आहे मसाल्याची.
अक्काचा मसाला लय भारी आहे म्हणते ती, त्याच्यामुळे मी तुळजापूरहून तुम्हाला फोन केलाय तेवढ्या लांब.
अहो पण मला सांगा, आपल्याला जर 2 दिवसांनी एखादी गोष्ट पाहिजे असेल तर त्याच्या आधीच तजवीज केली पाहिजे का? तुम्ही आजच मटण दिलंय सासूने आणि आजच मागताय, मी कसं पाठवणार आहे तुम्हाला?
मग ते माझ्या सासूला कळायला पाहिजे की मटण कधी पाठवायचं काय नाही. सासूचा आमच्यावर जीवच नाही कसलाच.
कसं काय?
मटण किती घेऊन दिलंय तिनं? पाव किलो मटण घेऊन दिलंय धाडस करून.
हां मग तुमच्या घरात आता मटण करायपुरता मसाला आहे का नाही?
नाही की.
मग असं करा, सासूला फोन करा, सासूला म्हणावं मटण दिलंय त्याच्याबरोबर मसाला पण दे बाई म्हणावं, माझ्या घरचा संपलाय.
सासू लय कंजूस आहे. तिनं लग्नाच्या वेळेस नुसती पोरगी दिली आहे मला, तिनं भांडं दिलं नाही, कोंड दिलं नाही ना काय नाही. ती मसाला कसा दिला?
अहो पण ते तुम्हाला दिलं नाही, मला कशाला तुम्ही सांगताय? मला ते मसाल्याचं विचारा ना, तुम्हाला फक्त मसाला घ्यायचा आहे त्याचं बोला ना तुम्ही. मला त्या भांड्याचं त्याचं काय घेणं या?
मला मसालाच घ्यायचा आहे आणि अक्काचा मसाला लय सुपर आहे आणि लय लय चव आहे त्या मसाल्याला, म्हणून मला मटणात टाकायला मसाला लागायचा आहे. आणि मी दारू बिरू काय पिलं ना, मला चुकीचं समजू नका बरं का.
आता काय दारू पेल नाही मग आता तुम्ही काय चेष्टा लावली राव माझी? तुम्ही म्हणताय आजच पाहिजे ते, एकतर हो का यूट्यूबवर असते मी, तुम्ही रेकॉर्डिंग करून काय उद्या केलं म्हणजे मी काय करायचं? कुठनं बोलताय ती कळाना काय होयना. तुम्ही म्हणताय आज बकरं सासूने मटण दिलंय बकऱ्याचं आणि आजच पाहिजेत मसाला, मी कुठनं पाठवणार आहे कशी?
काय बी करा पण मला मसाला खायचा आहे आणि तुम्ही मसाला काय बी करून पाठवा. हां, ती तुमचं बरोबर आहे. मी काय करतो, मी मटण फ्रीजमध्येच होतो 2 दिवस.
तुम्ही काय करा, फ्रीजमध्ये नका ठेवू. तुम्ही बायकोला काय करा, बायकोला म्हणा तू चूल पेटव आणि मटण शिजाय घाल म्हणायचं, तर मी जातो म्हणायचं आणि आकाकडून मसाला घेऊन येतो, तुम्हाला 1 किलोभर मसाला देते, तुम्ही तुळजापूरवरनं या आणि मी इकडून तुम्हाला आडवी येते तिकडं.
अहो पण लय लांब आहे तुळजापूर ते बारामती 200 किलोमीटर लांब.
नाही पुण्यात तेव्हा किती फास्ट असली तरी एवढी फास्ट येणार नाही मी, हाय अशी निघती. आता मी उद्याच्याला केरळला जायची, पण ते जाऊन दे मरून दे केरळला जायचं. मी आधी तुम्हाला मसाला घेऊन येते, कारण का मटण वाया गेल्यावर काय करायचं तुमचं?
अहो पाव किलो मटण आहे, त्याच्यासाठी सासून माझ्या किती पैसे दिले असतील.
हो लय दिलं सासूला, काय साधा त्रास झाला असेल का? तुम्ही काय करा, मी इथे इकडून तुम्ही तिकडून निघा, बायकोला मटण शिजाय घालायला लावा, तिला म्हणा मी आलूचा आकाचाच मसाला खायचा आहे आज. आता तुम्ही कसं आका म्हणताय म्हणल्यावर तुम्ही यूट्यूबला माझा व्हिडिओ बघत असता, ह्यात काय वादच नाही.
अहो यूट्यूबला नुसतं आपलं कसं जसं आहे तसं तुमचं चॅनल आहे आणि मी टोटल व्हिडिओ बघताव तुमचं.
त्याच्यामुळे चेष्टा लावली ना तुम्ही माझी सगळ्यांनी मिळून.
ती रवी शिंदे बी आपला मित्रच आहे की लंगोटी यार आहे.
हो असं मग काय, तुम्ही ओळखत असाल त्याला, मी बी ओळखते रवी शिंदेला, मी बी ओळखते.
रवी शिंदे कुठं राहते ती हो?
रवी शिंदे राहतात काझडला, शिंदेवाडी गावात.
शिंदेवाडीला राहते ते.
हो.
मग आम्ही गेलो होतो की त्यांना भेटायला, ते तर तिथं त्या बारामतीला राहते ती जणू की.
अहो बारामतीला नाही राहते, इंदापूर तालुक्यात राहतो, शिंदेवाडी गाव आहे त्याचं.
बरोबर आहे, बरोबर आहे. लाकडीतून जावं लागतं शिंदेवाडीला, गेलतो मी तिथं.
बरं असू दे, जाऊन द्या. मला तुमचा विषय काय आहे मला सांगा. तुम्ही मला फोन का केलता? मला ना माझ्या मागं लय कामाचं व्याप आहे.
तुमच्या मागं कामच आहे, आम्हाला माहीत आहे. तुम्हाला समजा पार्सल कुरिअर समजा करावं लागतंय. आणि ती माझा मसाला तुम्ही अर्जंट पाठवून द्या, मी मटण शिजवत नाही.
हो देते, पाठवून देते देते मी लगेच आता पाठवते. मला तुमचा पत्ता पाठवा, नाही तर फोन नंबर पाठवा तुमचा, मी त्या फोन नंबरवरच ऑनलाईन मसाला पाठवते.
मी डायरेक्ट काय करतो, ऑनलाईन पेमेंट करून टाकतो लगेच.
हो नका नका पैसे नका पाठवू, आधी मसाला पोचला ना मग पैसे पाठवा. कारण का काय होईल, मटण खराब झाल्यावर परत ना सोपं आहे का? सासूने एवढं पावशेर मटण दिलंय.
सासू लय आगाव आहे हो माझी, लय म्हणजे लय आगाव आहे.
सासू नाही आगाव, सासूने पोरगी दिली हीच सासूचं नशीब म्हणावं लागेल.
मग काय तिला द्यावंच लागत होती ना. बरं ऐका की ती पाठवून देता का मसाला? मी फ्रीजमध्येच होतो, मटण राहू द्या.
अहो नका डोकं खाऊ तुम्ही, राहू ठेवा फोन. कोण बोलतंय काय माहिती, उगा आपलं मी काय म्हणीना म्हणून चेष्टा लावली होय माझी.
कशाची चेष्टा? मी दारू पेलोय का तुम्ही दारू पेलाय?
हो मी दारू पिली का? मलाच पाजा दारू, म्हणजे मग लय भारी झालं. कुठनं विदर्भातनं बोलताय का कुठनं बोलताय नक्की? मला ती भाषा लक्षात येईना.
तुळजापूरची.
कुठली?
तुळजापूर.
का आपण तुळजापूरला गेल्यावर अशी बोलते म्हणून.
अहो तुळजापूरची भाषा आहे, उस्मानाबाद, सोलापूर, लातूर इकडं असली
हां
अगे नाही,
बोलते ते.
कोण
इंस्टाग्रामचं मामाच्या घरी नाही आले बघ.
कोण
अगं तुळजापूरचं नाही माहिती, शेतकरी पुत्र नाही होय बघा. त्यांचं ते इंस्टाग्रामला मला बी नाही माहिती, इंस्टाग्रामला आहे त्यांचं पेज.
कोण बोलताय हो तुम्ही नक्की?
अहो अहो मी नंदू मोरे बोलतोय हो.
मामाला माहिती आहे.
काय का नंदू अशी चेष्टा लावतात का रं?
<laughs>
काय म्हणलं करावं म्हणलं जरा prank call करायला तो ताई.
हा आता कशाचा फॅन कॉल केला या ना दिल्या तर शिव्या ताईनी म्हणजे.
उद्या की आमच्या ताईनं आम्हाला शिव्या दिलेला काय वाईट वाटत नाही.
होय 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 होय, म्हणजे सगळीकडे जाऊन दे माझं, हो दे उद्या उद्या कोणतरी आका व्हिडिओ मध्ये लय वाढ बोलती.
<laughs>
<laughs>
आलतो की मी शिंदेवाडीला रवी दादाकडे आपल्या.
शिंदेवाडीला आला पण माझ्याकडे कुठं आला? मला एक साधा फोन तरी केला का आजपर्यंत? आज पहिल्यांदा फोन आला या. आजपर्यंत कधी माझ्या संग बोलला का नंदू तू की आका मी गोटम दादाकडे आलोय की मग मला आकाकडे जायचंय की काय, की prank call करायचा होता म्हणून आकाचं तिथं आल्यावर ध्यान झालं नाही का?
येतो येतो आता याचा अजून थोड्या दिवसानं.
म्हणजे तू काय आता काय करणार आहे नक्की?
काय आवाज मला?
ती काय ती मसाला तेवढा पाठवा का बरं का मग.
नाही नाही आता हे काय मी गाडी करूनच येणार आता. नंदू मोरेला मसाला द्यायचा आहे म्हणले मी पळतच येईल.
चल या, कधी बी तुमचं स्वागत आहे आपल्या तुळजापूरला.
<laughs> येऊ येऊ, आता आल्या तर नक्कीच येणार. आता प्रँक, आता मीच प्रँक करणार.
करा की, करा करा, डायरेक्ट करा.
मला नव्हतं वाटलं माझ्यावर कोणी prank call करीन रावला का काय.
<laughs> तर मित्रांनो, आपण prank call केला होता ना, आपल्या prank call अंगलुटी आला होता. अक्का साहेब चिल्ल्या होत्या, पण मी डायरेक्ट दारू पिल्याचं थोडं नाटक केलं, त्यांना पण राग आला नाही. आणि मला तर वाटतंय प्रँक लय भारी झालेला आहे बरं का. तर चला मित्रांनो, पुढचा प्रँक तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत आपण थोडं आता आराम करूयात. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट प्रँकमध्ये. धन्यवाद.